पाच महिन्यापूर्वी नगर तालुक्यातील वाळुंज इथे पडलेल्या दरोड्यात चोरट्यांनी सुमारे सात लाखाचा ऐवज चोरणाऱ्या टोळीतील एका स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई अहमदनगर तालुक्यातील चिंचोडी पाटील गावच्या बस स्टँडवर केली. याबाबतची अधिक माहिती अशी की दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जनार्दन संभाजी हिंगे राहणार वाळुंज तालुका नगर यांचे घराचा दरवाजा कुणीतरी अनोळखी सात ते आठ जणांनी तोडून आत प्रवेश करून घरातील लहान मुलांना चाकूचा धाक दाखवला व घरातील सात लाख पाच हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेले. याबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. ही घटना घडल्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी घटना घडल्यापासून स्थानिक गुन्हे शाखेतील पोलिसांची दोन पथके नेमून अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपींची माहिती घेण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. पथक नगर तालुका परिसरात रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेताना पथकास वाळुंज शिवार येथील चोरी ही प्रशांत चव्हाण राहणार चिंचोडी पाटील तालुका नगर याने त्याचे व इतर साथीदारासह केला असून तो चिंचोडी पाटील गावामधील स्टँडवर बसलेला आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी माहिती मिळाल्याने पथकाने चिंचोडी पाटील गावातील एस टी स्टँड इथे जाऊन शोध घेतला असता एक संशयित इसम एस टी स्टँड परिसरात बसलेला दिसला. पथकाची खात्री होताच त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचं नाव प्रशांत घुमीर चव्हाण वयवर्ष तेवीस राहणार चिंचोडी पाटील तालुका नगर असे सांगितले. त्याच्याकडे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्याचे साथीदार लिमलेश देशपांड्या चव्हाण, ऋषिकेश दिगू भोसले, ऐताशा जंगल्या भोसले सर्व राहणार आष्टी जिल्हा बीड व गणेश दिवाणजी काळे राहणार वाकोडी तालुका नगर व लिमलेश चव्हाण यांच्या तीन अनोळखी साथीदारांनी मिळून केल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेल्या प्रशांत चव्हाण यांच्याकडे इतर काही गुन्हे केले आहेत का याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने इतर साथीदारांसह नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये नगर तालुक्यातील नांदवे येथील एका घराचा किचनचा दरवाजा तोडून चोरी केल्याचे सांगितले. पथकाने जिल्हा गुन्हे अभिलेख पडताळणी केली असता दोन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपीकडे गुन्ह्यात चोरीस गेलेल्या सोन्याचे दागिने व रोख रकमेबाबत विचारणा केली असता आरोपीने त्याच्या वाट्याला आलेले सोन्याचे दागिने हे त्याच्या घराच्या पाठीमागे असलेल्या शेतात पुरून ठेवल्याचे सांगितले. पथकाने तात्काळ आरोपीचे चिंचोडी पाटील येथील घराच्या पाठीमागे शेतात पुरून ठेवलेले पाच ग्रॅम वजनाची सोन्याची मोनमाळ, पाच ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, पाच ग्रॅम वजनाची सोन्याची पोत, तीन ग्रॅम वजनाचे कानातले व दोन ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी असा एकूण एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने तो ताब्यात घेऊन आरोपीस मुद्देमालासह नगर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर केले. पुढील तपास नगर तालुका पोलीस स्टेशन करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक संपत भोसले, नगर ग्रामीण विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी अक्षय शेगर व राजेंद्र शिंदे, Crime Mukt Maharashtra.